नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले ArthSheti या यूट्यूब चॅनलमध्ये, जिथे आपण आज तुरीची दुसरी खुडणी करणार आहोत, ज्यामुळे होणारा फायदा काय आहे आणि त्यापूर्वी आपण पहिली खुडणी केली होती त्याचा फायदा नेमका काय झाला याबद्दल समजून घेऊया आणि पुढे जाऊन आपण काय करणार आहोत, कसे नियोजन करणार आहोत याबद्दल सुद्धा जाणून घेऊया. तर सगळ्यात अगोदर आपण खुडणीमध्ये काय फायदा कमवला तो बघूया. तर इथे तुम्ही बघू शकता, ही आहे ग्रीन गोल्ड तूर, ज्यावर सध्या कुठल्याच प्रकारचा रोग नाही आहे, फ्रेश आहे. कारण या अगोदर जे आम्ही सोयाबीनसाठी जो फवारा केला होता, जो कीट नियंत्रण आणि फुलाचे प्रमाण वाढवण्यासाठी, तो आपल्या ArthSheti या यूट्यूब चॅनल आलेलाच आहे, तुम्ही तो बघू शकता. त्याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही लिंक दिलेलीसुद्धा आहे. तर आता नेमके पहिल्या खुडणीचे रिझल्ट काय होते ते बघू. तर तुम्ही इथे पाहू शकता, आपण रँडमली कुठलेही झाड घेतोय. आता जसं हे एक झाड आहे, तुम्ही इथे पाहू शकता एक, हां, तर या झाडाला एकूण 1, 2, 3, 4 आणि 5 असे 5 फांद्या तयार झाल्या एका खुडणी केल्यानंतर. अजून पुन्हा दुसरे झाड बघूया ज्याला आपण खुडणी केली होती आणि त्याचे फुटवे आलेले आहे. जसे तुम्ही इथे पाहू शकता, ही आहे मुख्य फांदी. या मुख्य फांदीला आपण इथे खुडणी केली होती, जसे तुम्ही इथे पाहू शकता. आता किती फुटवे निघाले आहेत जे महत्त्वाचे आहे, 1, 2, 3, हा चौथा, असे मुख्य 3 तर फुटवे निघाले, चांगले निघाले आणि चौथा हा थोडा एवढा व्यवस्थित नाही, परंतु 3 फुटवे निघून गेले. अजून एखाद्या ठिकाणी बघूया, जसं तुम्ही इथे पाहू शकता, हां, इथे आपण छाटणी केली होती, 1, 2, 3 आणि हा 4, असे 4 फांदे आहे. लगेच दुसऱ्याही झाडाला बघून घेऊया, 1, 2, 3, 4, 5 आणि हा यावर जो आहे तो हा 6, असे 6 फुटवे एका झाडाला आहेत. म्हणजे ऑन अँड ॲव्हरेज 5 फुटवे झाडाला, म्हणजे त्या तुरीच्या झाडाला दिसून येत आहे. तर अशा पद्धतीचा आपला पहिल्या खुडणीचे रिझल्ट आहे. आता आपण दुसरी खुडणी केलेली आहे, जसे तुम्ही इथे पाहू शकता, ज्या प्रकारे तुम्ही व्हिडिओ पाहू शकता, जिथे आपण एका मजुराच्या सहाय्याने आणि आपल्या खुडणी यंत्राच्या सहाय्याने ही खुडणी करून घेत आहोत. आता याचे रिझल्ट काय येतील, कमीत कमी एका ठिकाणाहून 2 ते 3 जरी फुटवे चांगले निघून आले तर ते पुढे जाऊन आपल्याला मोठ्या प्रमाणात फायदा देऊन जाईल. आणि ही जेव्हा डेव्हलपमेंट स्टेजवर येईल, म्हणजे जेव्हा याची वाढ चांगली होईल, कारण की आता यानंतर आपण याला खतसुद्धा देणार आहोत. जो तळघरात जे तुम्ही पाहत आहात, इथे आपण तणनाशकाचा फवार आत्ताच कंप्लीट केलेला आहे. राऊंडअपच्या साहाय्याने आपण हे सगळं तण कंट्रोल करणार आहोत. हे एकदा कंट्रोल झालं की जो आता हवामान तज्ज्ञांनी ज्या प्रकारे सल्ला दिलेला आहे की येत्या काही दिवसात म्हणजे 20 तारखेपर्यंत जो पाऊस येणार आहे त्या मार्गदर्शनातच आम्ही पाऊस झाल्याच्या नंतर खत देणार आहोत. म्हणजे खत लगेचच मुरून जाईल आणि याची डेव्हलपमेंटसुद्धा चांगल्या पद्धतीने होऊन जाईल. तर हे होते यावेळेचे दुसऱ्या खुडणीचे नियोजन. आता जे नियोजन राहील ती फवारणीचे राहील, कारण आता सध्या तिसरी खुडणी आम्ही कोरडवाहूचे नियोजन करतो, त्यामुळे तिसरी खुडणी तरी आम्ही करणार नाही आहोत, कारण की 90 दिवसाच्या नंतर खुडणी करणे योग्य नाही, कारण की तिची जी व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आहे ती जवळपास संपण्यात येत आहे. त्यामुळे आपल्याला थोडं लक्ष देऊन काम करावं लागेल. जसं भरपूर शेतकरी म्हणतात की ही तूर अंड्यावर येणार आहे, म्हणजे त्याला कळी येणार आहेत, अशा पद्धतीने जेव्हा आपण म्हणतो, जेव्हा सोयाबीन निघून जाते त्यावेळेला ही तूर आपल्याला मोठ्या प्रमाणात उत्पादन देण्याच्या स्टेजमध्ये येते. त्यामुळे आपण अशाच पद्धतीने नियोजन करावे. त्यांच्या स्टेजमध्ये असं काहीच बदल करू नये की ज्यामुळे आपल्याला त्याचा तोटा होईल. तर आपण कोरडवाहूमध्ये 2च वेळा खुडणी करणार आहोत. ज्यांच्याकडे पाण्याची व्यवस्था आहे त्यांनी 3 वेळा करा, त्याचे रिझल्ट खूप चांगले आहे. आमच्या इथे तरी आम्ही कोरडवाहू असल्यामुळे एक कमेंटसुद्धा आली होती की आपण कोरडवाहूचे नियोजन सांगावे, तर हे कोरडवाहूचेच नियोजन आहे. आपल्या इथे पाण्याची व्यवस्था नाही आहे, त्यामुळे आपण हे सगळं कोरडवाहू पद्धतीनेच करत आहोत. फक्त इथे जे तुम्हाला दिसून येत आहे 2 तुरीमधले जे अंतर आहे ते जवळपास जवळपास नाही तर 1 फुटाचे अंतर आहे आणि प्रत्येक ठिकाणी 2 दाणे आपण टाकलेले आहे. तर अशा पद्धतीचं आपलं नियोजन आहे. बघूया आता पुढे रिझल्ट्स काय येतात. तर हे रिझल्ट चांगले येवो अशीच प्रार्थना करू आणि आपल्या तुरीला सुद्धा चांगला भाव मिळो हीच अपेक्षा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोवर आपलीही काळजी घ्या आणि आपल्या तुरीची सुद्धा काळजी घ्या. धन्यवाद.